शेतकरी बंधूंनो, बऱ्याच ठिकाणी आता द्राक्ष बागेच्या खरड छाटणीला सुरुवात झालेली असेल. ज्या ठिकाणी आर्ली द्राक्ष प्लॉट घेतलेले जातात अशा बागांची ही खरड छाटणी ही मार्च एंडिंगच्या आसपास किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात बरेच शेतकरी करत असतात. आणि येत्या काळामध्ये तुम्हीही तुमच्या द्राक्ष प्लॉटची खरड छाटणी घेतली असेल तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा अतिशय महत्त्वाच्या तीन गोष्टी समजून सांगणार आहेत. त्याचा इम-, त्याचा इम्प्लिमेंट तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण शेतकरी बांधवांनो ह्या तीन गोष्टी बदलत्या काळानुसार किंवा बदलत्या हवामानानुसार आपल्या द्राक्ष बागेमध्ये मोठ्या प्र-, प्रमाणामध्ये नुकसान करतात किंवा परिणाम करतात. शेतकरी बांधवांनो, खरड छाटणीचा जर विचार केला, खरड छाटणीमध्ये आपण चांगले काम करून फळ छाटणीमध्ये चांगलं उत्पादन घेण्याचा आपला प्रयत्न असतो. त्यामुळे बरेच शेतकरी येत्या काळामध्ये खरड छाटणीला बऱ्यापैकी महत्त्व देतात. खरड छाटणीमध्ये चांगली काडी विरळणी असेल, एकसारखी काडी तयार करणं असेल, काडीमध्ये चांगली घड निर्मिती तयार करून घेणं असेल, अशा बऱ्याच गोष्टी आपण करत असतो. शेतकरी बांधवांनो, येत्या काळातही तुम्ही खरड छाटणीला सुरुवात करत असाल तर सगळ्यात महत्त्वाच्या महत्त्वाची गोष्ट आहे ज्याकडे तुम्हाला लक्ष देणं आहे ते म्हणजे मिलीबगचं नियोजन. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा फळ छाटणीमध्ये आपण मोहिंटोवडी सारख्या ह्यासारख्या कीटकनाशकांच्या दोन फवारण्या घेऊन मिलीबगचं नियोजन करताना दिसतो. तरीही ब-, काही शेतकऱ्यांकडे किंवा काही द्राक्ष प्लॉटमध्ये मिलीबगचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. शेतकरी बांधवांनो, अशी समस्या तुमच्याही प्लॉटमध्ये असेल तर अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये दोन वेळा बूट वलांडे धुवून घेणं खूप गरजेचं आहे. एक एप्रिल छाटणीच्या वेळेस तुम्ही बूट वलांडे धुवून घ्या आणि दुसरं फळ छाटणीच्या वेळेस बूट वलांडे धुवून घ्या. आत्ताच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊन आहेत किंवा उष्णता आहेत, अशा परिस्थितीमध्ये मिलीबगसाठी बूट वलांडे धुवून घेताना किंवा जास्त उष्णतेमुळे बऱ्याच वेळा शेतकरी टाळाटाळ करतात. ज्या शेतकऱ्यांना आत्ता बूट वलांडे धुणं शक्य होत नाही अशा शेतकऱ्यांनी जूनच्या पहिल्या पावसानंतर बूट वलांडे धुण्याचा प्रयत्न केला तरी चालू शकतो. बऱ्याच वेळा बरेच शेतकरी जून जुलै महिन्यामध्ये कीटकनाशकाचे ड्रेचिंग जमिनीमधून करण्याचा प्रयत्न करतात. काही प्रमाणात त्याचे पण खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला प्लॉटमध्ये मिलीबगसाठी दिसून येतील. यामध्ये स्लेरप्रो असेल, सुपर कॉन्फिडर असेल किंवा ॲडमायर असेल यासारख्या कीटकनाशकांचा वापर तुम्ही आलटून पालटून करू शकता. शेतकरी बांधवांनो, ह्या मिलीबगच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये तुम्ही बूट वलांडे धुण्याला महत्त्व देऊन ही गोष्ट तुम्ही करायला हवी. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे द्राक्ष बागेमध्ये नत्राचं व्यवस्थापन. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस खरड छाटणी केली जात असते, वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता असते आणि या उष्णतेच्या काळामध्ये द्राक्ष बागेच्या ज्या फुटी असतात त्या थोड्याशा कुमकुवत किंवा यांच्या ह्या फुटींवरती तजेलदारपणा नसतो. मग बऱ्याच वेळा ह्या भागांमध्ये बरेच शेतकरी नत्रयुक्त खतांचा वापर करतात, ज्यामध्ये अमोनियम सल्फेट असेल, युरिया असेल ह्यासारख्या नत्राचा शंभर टक्के वापर असतो. पण शेतकरी बांधवांनो, जर आपल्या बागेतील द्राक्षफुटी या कुमकुवत फुटत असतील, त्यामध्ये तजेलदारपणा नसेल, जोम नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये यामध्ये तापमानाचा किंवा उष्णतेचा किती रोल आहे या गोष्टीचा विचार करून तुम्ही नत्राचे ॲप्लिकेशन देण्याचा प्रयत्न करायला हवा.
जर बागेमध्ये फुटीमध्ये जोम कमी असेल, जमीन हलकी असेल तर अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेला पाणी वाढवणं खूप गरजेचं आहे. कारण बागेमधील व अतिउष्णतेचा ताण किंवा तापमानामुळे द्राक्ष वेलीवर काही परिणाम होत असतील तर त्यासाठी पाणी हे एकच माध्यम चांगल्या पद्धतीनं काम करतं आणि त्यानंतर तुम्ही नत्राचा उपयोग करू शकता. शेतकरी बांधवांनो, याचा साईड इफेक्ट काय होतो की बऱ्याच वेळा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये द्राक्ष बागेत तुम्ही नत्राचे ॲप्लिकेशन देतात, पण हे नत्राचे ॲप्लिकेशन दिल्यानंतर अतिउष्णतेच्या का मुळे त्या द्राक्ष बागेला ते लगेच उचलत नाही, ते जमिनीमध्ये तसेच पडलेले नत्रयुक्त खते पडून राहतात. आणि ज्या वेळेस पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर हे अगोदरच्या टप्प्यात दिलेले नत्र अचानक वेलीला उपलब्ध होतं ना, अशा परिस्थितीमध्ये वेलीचा पावसाळी वातावरणामध्ये जोम मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो, काडी आळण्यामध्ये मोठ्या प्रमाणात समस्या तयार होते. म्हणून द्राक्ष बागेमध्ये जर फुटी कमकुवत असतील किंवा फुटींमध्ये जोम नसेल तर अशा परिस्थितीमध्ये नत्राचा विचार थोडासा काळजीपूर्वक करायला हवा. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे द्राक्ष बागेमध्ये करत असलेली मल्चिंग. शेतकरी बांधवांनो, येत्या काळामध्ये ज्या पद्धतीने उष्णता वाढते आहे त्या उष्णतेच्या काळामध्ये द्राक्ष बागेमध्ये मल्चिंग करण्याचा निर्णय हा तुमच्यासाठी खूप फायदेशीर असू शकतो. त्यामुळे द्राक्ष बागेमध्ये जर हलकी मुरमाड जमीन असेल तर ह्या बागेमध्ये ऊसाचा पाचट असेल किंवा बगास असेल यांची मल्चिंग तुम्ही करायला हवी. ही मल्चिंग करताना हलक्या जमिनीतच तुम्ही मल्चिंगचा प्रयत्न करा. फक्त जर मल्चिंगसाठी बगासचा वापर करत असाल, ऊसाचा बगास तुम्ही बोधावरती टाकता, त्यामुळे जेव्हा ड्रीपने पाणी देतायत बगासमधून ते पाणी पार्सल न होता तसंच बोधाबाहेर निघतं. त्यामुळे थोडंसं भो बगास टाकल्यानंतर हे पाणी बोधाच्या आतमध्ये जाईल, यासाठी व्यवस्थित ज्या ठिकाणी ड्रिपचं पाणी पडतं तिथं थोडासा खड्डा करून घ्या, म्हणजे बोधामध्ये खाली आतमध्ये पाणी जाईल आणि बगॅसचा तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. ऊसाचं पाचट जर तुम्ही वापरणार असाल तर ऊसाचं पाचट थोडंसं खूप दाटही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने ऊसाचं पाचट तुम्ही बोधावरती पसरून घ्यायला हवं. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस तुम्ही ऊसाचं पाचट द्राक्ष बागेच्या मल्चिंगसाठी वापरतायत अशा परिस्थितीमध्ये जमिनीचा प्रकार कोणता आहे, जमिनीचा कोणत्या मगदुराचे आहेत याचाही विचार करणं गरजेचं आहे. खूप काळ्या खोल जमिनीमध्ये तुम्ही जर ब मल्चिंगचा वापर करत असाल तर पुढे जाऊन जर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला व बागेमध्ये पाणी जास्त प्रमाणात साचून राहिलं तर मल्चिंगमुळे किंवा बगासमुळे बागेतून पाणी लवकर लीच आउट होत नाही, जमीन जास्त वेळ ओली राहते. त्यामुळे काळ्या जमिनीमध्ये म मल्चिंगचा हा एक साईड इफेक्ट सुद्धा तुम्हाला दिसून येऊ शकतो. बऱ्याच वेळा जर काळ्या जमिनीमध्ये जर मल्चिंग असेल तर काडी आळण्यास सुद्धा आळण्यासाठी सुद्धा मोठा प्रॉब्लेम तयार होतो. त्यामुळे मल्चिंग तुम्ही जमिनीचा प्रकार बघून द्राक्ष बागेमध्ये करायला हवी. नंतर पुढला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे द्राक्ष बागेमध्ये पाण्याचं नियोजन.
द्राक्ष बागेमध्ये खरड छाटणी करत असताना द्राक्ष बागेला तुमचं ड्रिप इरिगेशन असेल किंवा द्राक्ष बागेला ज्या पद्धतीनं पाणी देत आहे त्यामध्ये तुमचा पूर्ण प्लॉटमधील फर्टिगेशन फ्लो असेल किंवा पाण्याचं प्रेशर हा सारख्या पद्धतीनं असायला हवा आणि द्राक्ष वेलीला गरजेनुसार पाणी देण्याचा तुम्ही प्रयत्न करायला हवा. शेतकरी बांधवांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण येत्या खरड छाटणीमध्ये द्राक्ष बागेसंदर्भात ज्या काही दोन ते तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत घेण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही व्हिडिओवरती पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओ चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. या ठिकाणी मी शेतीविषयक व्हिडिओ अपलोड करत असतो. या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार.